नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये गंभीर प्रमाणावर शेतीचे नुकसान झाले होते. काही जिल्ह्यांना शासनाने तातडीने मदत जाहीर केली होती, परंतु मोठ्या प्रमाणावर असेही जिल्हे होते की जिथे नुकसान भरपाईची मंजुरीच मिळाली नव्हती. त्यामुळे वगळलेल्या जिल्ह्यातील शेतकरी अनेक महिन्यापासून मदतीची वाट पाहत होते. अखेर आज सर्वांना दिलासा देणारा मोठा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. वगळलेल्या जिल्ह्यांचाही समावेश करून नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली असून एकाच दिवसात तब्बल तीन महत्त्वाचे जी आर जाहीर करण्यात आले आहेत. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे गडचिरोली आणि चंद्रपूर या दोन्ही जिल्ह्यांमधील झालेल्या नुकसानीसाठी शासनाने अठ्ठ्याऐंशी कोटी चौतीस लाख रुपयाची मदत मंजूर केली आहे. या मदतीचा लाभ एक लाख तीन हजाराहून अधिक शेतकऱ्यांना मिळणार आहे. गडचिरोलीतील बावन्न हजारापेक्षा जास्त शेतकऱ्यांना सुमारे छप्पन्न कोटींची तर चंद्रपुरातील साठ हजाराहून अधिक शेतकऱ्यांना एकतीस कोटी रुपयाची भरपाई त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. याशिवाय जून ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या काळात राज्यातील विविध भागांमध्ये झालेल्या नुकसान लक्षात घेता छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे आणि कोकण विभागातील जिल्ह्यांसाठीही नव्वद कोटी शहाऐंशी लाख रुपयाची अतिरिक्त मदत मंजूर करण्यात आली आहे. जालना, परभणी आणि बीड या जिल्ह्यातील अडोतीस हजाराहून अधिक शेतकऱ्यांसाठी सत्तावीस कोटींची तर जळगाव आणि अहमदनगर जिल्ह्यांसाठी पाच कोटीची भरपाई जाहीर करण्यात आली आहे. पुणे विभागात विशेषतः सोलापूर जिल्ह्यात जमिनी खरडून गेल्याने मोठा फटका बसला होता आणि येथे एकट्या वीस हजाराहून अधिक शेतकऱ्यांना तब्बल सत्तावन्न कोटीची मदत मिळणार आहे. आज जारी झालेल्या तिसऱ्या आणि सर्वात मोठ्या जी आर मध्ये संपूर्ण राज्यातील नुकसानग्रस्त भागांचा समावेश आहे. या निर्णयाद्वारे तीन लाखाहून अधिक शेतकऱ्यांना चारशे ब्याऐंशी कोटी रुपयापेक्षा जास्त मदत वितरित केली जाणार आहे. नागपूर विभागातील चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांसाठी दोनशे नऊ कोटीची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. अमरावती विभागात यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास पाच हजार शेतकऱ्यांसाठी आठ कोटीची मदत दिली जाणार आहे. पुणे विभागातील कोल्हापूर, पुणे आणि सांगली या जिल्ह्यांमधील एकोणतीस हजाराहून अधिक शेतकऱ्यांसाठी सुमारे दहा कोटींची मदत मंजूर केली आहे. सर्वाधिक प्रतीक्षा होती ती कोकण विभागाची. येथे ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये शेवटच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते, परंतु या जिल्ह्यांचा समावेश आधीच्या जी आर मध्ये नव्हता. आजच्या निर्णयानुसार या विभागातील एक लाख चौसष्ट हजाराहून अधिक शेतकऱ्यांसाठी तब्बल अठ्ठेचाळीस कोटींची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर या जिल्ह्यातील तीन लाखाहून अधिक शेतकऱ्यांसाठी अंदाजे दोनशे चार कोटी रुपयाची मदत जाहीर झाली असून नाशिक विभागाला मोठा दिलासा मिळाला आहे. एकंदरीत आज जाहीर झालेल्या या तीन जी आरच्या माध्यमातून राज्य सरकारने सुमारे सहाशे त्रेसष्ट कोटी रुपयाची मोठी आर्थिक मदत ही वितरित केली आहे.
काही महिन्यापासून आपल्या जिल्ह्यांना मदत मिळेल की नाही याबद्दल संभ्रमात असलेल्या लाखो शेतकऱ्यांना या निर्णयामुळे मोठा श्वास मिळाला आहे. खरीप दोन हजार पंचवीसच्या नुकसान भरपाईबाबत सुरू असलेली प्रतीक्षा अखेर आज संपल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. आज पुढील काही दिवसामध्ये ही सर्व रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल, असेही शासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. अशा प्रकारे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आताच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.